नमस्कार मित्रांनो, OFFICERS PATH या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज या चॅनलवरचा हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न बघितले होते. आज आपण राज्यघटना या विषयावरील प्रश्न आणि त्याचे विश्लेषण बघणार आहोत. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. यावरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर चला आता लेक्चरला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, केंद्रीय अधिकार समिती. याचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. 1 नंबरचा जो ऑप्शन आहे सुकाणू समिती, तर याचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. आणि खाली दिलेल्या दोनही समितीचे अध्यक्ष म्हणजे मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याकांची समिती आणि प्रांतीय संविधान समिती या दोघांचे अध्यक्ष हे सरदार वल्लभभाई पटेल होते. आता पुढचा प्रश्न बघूया. या ठिकाणी घटना बनविण्याच्या विविध कामांसाठी घटना समितीने ज्या वेगवेगळ्या समित्या बनविल्या होत्या त्यातल्या काही महत्त्वाच्या समित्यांची नावं दिलेली आहे आणि त्यांच्या अध्यक्षांची नावं दिलेली आहेत. तर हे एकदा वाचून घ्यायचं आहे तुम्हाला. आपण पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 2, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 29 ऑगस्ट 1947 या दिवशी संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणती तरतूद भारतीय राज्यघटनेने आयरिश राज्यघटनेकडून घेतलेली नाही? आयरिश राज्यघटनेकडून घेतलेली नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मूलभूत अधिकार. मूलभूत अधिकार हे वैशिष्ट्य आपण आयरिश राज्यघटनेकडून घेतलेली नाहीत. बाकी खाली दिलेली तीनही वैशिष्ट्ये आपण आयरिश राज्यघटनेकडून घेतलेली आहेत. तर मूलभूत अधिकार हे वैशिष्ट्य आपण अमेरिकेकडनं घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती तरतूद भारतीय राज्यघटनेने अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेली आहे? हे आपण मागच्याच प्रश्नामध्ये याचं स्पष्टीकरण बघितलं आहे की मूलभूत हक्क हे अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेले आहे आपण, म्हणून याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2.
मूलभूत हक्क. मूलभूत हक्क हे आपण अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेले आहेत. तर 1 नंबरच्या पर्यायामधील मूलभूत कर्तव्य हे आपण सोव्हिएत युनियनकडनं घेतले आहे. त्यानंतर एकेरी नागरिकत्व आणि संसदीय सरकार हे दोनही वैशिष्ट्ये आपण ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेली आहे. हे सर्व लक्षात ठेवायचे तुम्हाला. एकेरी नागरिकत्व आणि संसदीय सरकार हे वैशिष्ट्ये आपण ब्रिटिश राज्यघटनेकडनं घेतले आहेत आणि मूलभूत कर्तव्य ही सोव्हिएत युनियनकडनं घेतलेली आहेत. या ठिकाणी तुम्हाला घटनेचे विविध स्रोत आणि ते ज्या स्रोतामधून आपण जी घटक घेतलेले आहेत त्याची एक लिस्ट दिलेली आहे. तर यातले हे सर्वच लक्षात ठेवायचे, सर्वच महत्त्वाचं आहे. भारत सरकार कायदा 1935च्या कायद्यातून आपण संविधानाचा संरचनात्मक भाग घेतलेला आहे. केंद्र राज्य संबंध, राज्यपाल पद आणि लोकसेवा आयोग हे घटक घेतलेले आहेत. ब्रिटिश संविधानातून आपण संसदीय प्रणाली, कायद्याचे राज्य, मंत्रिमंडळ, एकसदनीय संसद, कायदेमंडळाची निर्मिती आणि संबंध हे सर्व घटक आपण ब्रिटिश संविधानातून घेतले आहेत. हे खालचे सर्व वाचून घ्यायचे तुम्हाला, पूर्ण महत्त्वाचं आहे. आपण पुढचा प्रश्न बघूयात आता. प्रश्न क्रमांक 5, राज्य पुनर्रचना अधिनियम 1956 नुसार संपूर्ण देशाचे विभाजन खालीलप्रमाणे झाले होते. जो राज्य पुनर्रचना कायदा होता 1956चा, तर त्यामध्ये आपल्या देशाचे विभाजन कशा प्रकारे झाले होते? तर याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांची यादी समाविष्ट केलेली आहे? म्हणजे भारतीय राज्यघटनेसोबतच दुसऱ्या कोणत्या देशाच्या राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जपान. प्रश्न क्रमांक 7, भारतीय संघराज्य व्यवस्थेला वाटाघाटीचे संघराज्य असे कोणी संबोधले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मॉरिस जोन्स. मॉरिस जोन्स याने भारतीय राज्यघटना व्यवस्थेला वाटाघाटीचे संघराज्य असे संबोधले होते. तर या के सी वियरने आपल्या भारतीय संघराज्याला अर्धसंघराज्य व्यवस्था असे संबोधले होते. यानंतर आयव्हर जेनिंग्स याने एकात्मतेकडे झुकणारे संघराज्य किंवा केंद्रीकरणाची प्रवृत्ती असलेले संघराज्य असे संबोधले होते. आणि त्यानंतरचा 3 नंबरच्या ऑप्शनमधील ग्रॅनव्हिल ऑस्टिन, तर ग्रॅनव्हिल ऑस्टिन याने सहकारी संघराज्य असा उल्लेख केलेला आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 8, चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी राज्यपालांशी संबंधित विविध कलमं दिलेली आहेत, तर यातला चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले कलम 155 राज्यपाल नियुक्ती, कलम 156 राज्यपाल पदाचा कार्यकाल, कलम 157 राज्यपाल पदासाठी पात्रता, कलम 159 भारताच्या राष्ट्रपतीकडून पदमुक्तता. तर यातली चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 4, भारतीय राष्ट्रपतीकडून पदमुक्तता. तर 159 हे कलम राज्यपालाच्या शपथशी संबंधित आहे. यामध्ये राज्यपालाची शपथ दिलेली आहे कलम 159 मध्ये. या ठिकाणी राज्यपालांशी संबंधित विविध कलमं दिलेली आहेत. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 9, राज्यसभेचा विशेष अधिकार पुढीलपैकी कोणता? तर आपल्याला राज्यसभेचा विशेष अधिकार ओळखायचा आहे यामध्ये, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अखिल भारतीय सेवांची निर्मिती. तर अखिल भारतीय सेवांची निर्मिती हा राज्यसभेचा एक विशेष अधिकार आहे, हा लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 10, आंतरराज्य परिषदेची स्थापना भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमान्वये करण्यात आली आहे? इथे आपल्याला आंतरराज्यीय परिषदेचे आपल्याला कलम सांगायचे आहेत. आंतरराज्य परिषदेचा कलम आहे कलम 263, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कलम 263 हे आंतरराज्य परिषदेशी संबंधित आहे. तर आंतरराज्यीय परिषदेच्या बद्दल आपल्याला अधिक माहिती बघायची तर सरकारी आयोगाच्या शिफारशीनुसार VP Singh यांच्या नेतृत्वाखाली जनता दल सरकारने 1990 साली आंतरराज्यीय परिषदेची स्थापना केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.